नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. एकनाथ शिंदे आता बॅकफूटवर चाललेले आहेत, गेलेले आहेत. आता आपण कोणतंही कारण समोर ठेवून, म्हणजे जसं जन्मशताब्दी बाळासाहेब ठाकरे यांची आणि म्हणून महापौर पद 2.5 वर्ष का होईना देण्यात यावं, पण भारतीय जनता पार्टीने जे काही डावपेच खेळलेले आहेत, आता पक्ष म्हणजे अर्थात देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण, गणेश नाईक यांनी जी काही कोंडी केलेली आहे आणि rajthackeray यांनी मध्यस्थी करून फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जो मैत्रीचा पूल बांधलेला आहे, त्यामुळं आपलं म्हणणं ऐकलं जाईलच या वेळेला असं अजिबात नाही. amitshah आपल्याला या वेळेला कितपत उपयोगाला पडतील याबद्दल एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये शंका उत्पन्न झालेली आहे. त्यामुळं त्यांनी आपलं जे वर्कशॉप आहे पंचतारांकित हॉटेलमधलं, हॉटेल ताज लँड्स एंड मधलं, ते आता आटोपतं घेण्याचं ठरवलेलं आहे. नगरसेवकांना ते पाठवत आहेत. आदर्श वॉर्ड कसा असावा याचं ते वर्कशॉप होतं, आता त्याच्यावर आपण नंतर बोलू. पण आता एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर जाण्यातच आपलं राजकीय शहाणपण आहे असं समजून चुकलेले आहेत. ते नेमकं का, काय नेमकं कारण आहे त्याविषयी आपण थेट विश्लेषण करतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, गेले 4 दिवस एकनाथ शिंदे यांनी आपल्या नगरसेवकांना पंचतारांकित सुविधा देऊन कोंडून ठेवलेलं आहे. नाव दिलेलं आहे की प्रशिक्षण आम्ही देतोय. आमच्या 29 पैकी 20 नगरसेवक हे अगदीच पहिल्यांदाच नगरसेवक झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना स्टँडिंग कमिटी काय असते, टेंडर कसं निघतं, मग आपण काय करायचं असतं, विकासाच्या संदर्भात आपण नेमकं काय बोलायचं असतं वगैरे वगैरे अशा पद्धतीचं प्रशिक्षण हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून दिलं जात आहे आणि ते सांगितलं जात आहे. अर्थात स्टँडिंग कमिटीचा आणि मग तो आर्थिक कसं केलं जातं हे काही थेट सांगितलं गेलेलं नाही असं आपण समजायचं. तर आता ते तसं प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. मग एकनाथ शिंदेंनी ज्या वेळेला राजकीय बातम्यांचा अगदी सपाटा माध्यमांनी लावला आणि मुख्य बातमी जी फिरते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे, बोलणं सुरू आहे. का सुरू आहे बघा, आणि ते यशस्वी कसं होऊ शकतं?
तर ते महापौर पदाची निवडणूक कशा प्रकारे होते हे समजून घेतलं तर ते लक्षात येईल, जसं ते एकनाथ शिंदेच्या लक्षात आलेलं आहे की आता आपलं हार्ड बार्गेनिंग बाजूला ठेवावं लागेल. कारण महापौर पदाची निवडणूक मुळात होते कशी? आता बघा, mumbai मध्ये 227 नगरसेवक आलेले, वार्ड आहेत, ते नगरसेवक तेवढे आहेत आणि मग बहुमत कितीचं पाहिजे? 114 लोकांचं बहुमत पाहिजे. पण ते गरजेचंच आहे का? तर ते गरजेचं नाही हे लक्षात घ्या. सभागृहामध्ये ज्या वेळेला महापौर निवडीसाठी नगरसेवक जमतात आणि मग एक शासकीय अधिकारी त्या सभेपुरता हा अध्यक्ष असतो, तो अध्यक्ष राहील आणि तो नगरसेवकांना सांगेल की हे 2-3 उमेदवार आहेत, यांना तुम्ही मतदान करा. आणि मग सभागृहामध्ये जर devendrafadnvis यांना असं वाटलं की आपण त्या shivsena Balasaheb Thackeray यांची shivsena फोडल्याचं पाप जे आपल्यावर आहे त्याच्यातून आपल्याला मागे जायचंय, आपण त्याच्यातून मुक्त व्हायचंय, मग आपण उद्धव ठाकरेंना संधी देऊ. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे जे नगरसेवक आहेत ते बाहेर राहतील आणि मग जे जिथं जेवढे उपस्थित आहेत त्या सभागृहामध्ये त्यांच्यातच निवड केली जाईल. म्हणजे उद्धव ठाकरे यांचे 65, मनसेचे 6, राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 आणि बाकीचे काय जे असतील ते, तर त्यांच्यातून निवडला जाईल महापौर. परंतु भारतीय जनता पार्टी इतक्या सहजपणे उदार अंतःकरणाने असं काही करेल का? तर त्याच्याही शक्यता ही कमीच आहे. मग दुसरी शक्यता काय? उद्धव ठाकरे यांना आपण हिंदुत्वापासून दूर चाललेलो आहे, त्याचा आपल्या राजकारणाला, आपल्या राजकीय यश जे आपल्याला मधल्या काळात जे कमी मिळालं सगळ्या निवडणुकांमध्ये, विशेषतः विधानसभेमध्ये, मग त्यासाठी आपण काँग्रेसला जरा दूर दूर लोटण्याची सुरुवात केली पाहिजे कुठेतरी. मग म्हणून आपण काय करायचं आहे की आपण आपले नगरसेवक जे काही 65 आणि प्लस 6 आहेत हे त्या महापौर निवडीच्या सभेला उपस्थित राहणार नाहीत हे बघायचं. आणि मग काय होईल, फक्त भारतीय जनता पार्टीचे जे आहेत 89 ते उमेदवार तिथं असतील. मग एकनाथ शिंदे यांनी किती अडून ठेवलं, काही केलं तरी आपले 89चे 89 मतं आपल्याला मिळू शकतील.
अशा प्रकारचं ते आहे. त्याच्यामुळं ते 114च पाहिजे वगैरे असं काही नाही. आणि त्या बैठकी, ती बैठक कशा प्रकारे होते आणि तोपर्यंत कशा प्रकारचे सगळे राजकीय डाव पेच, सगळे बोल्या चाला, घोडे बाजार, अमुक तमुक, फोडा फोडी, पंचतारांकित सुविधा, काय होतं हे याच्यावर सगळं अवलंबून आहे. मूळ कसं आहे की आपण सकाळी बोललेलो आहोत अगदी सविस्तरपणे, शक्य शक्यतांचा खेळ आहे. राजकारण म्हणजे जुगार आहे. तिथं तत्वांना मुरड घालणे म्हणजेच राजकारण आहे. कारण राजकारण युद्धामध्ये सगळं क्षम्य असतं, प्रेमामध्ये सगळं क्षम्य असतं. आणि आमचं प्रेम कसं एकमेकांवर उफाळून येईल, कधी येईल, आम्ही कधी भांडू वगैरे काय, आमचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे. आम्ही राजकारणी आहोत म्हणून ते सगळं केलं जाणार आहे आणि तसं ते होत आहे. आता बघा, 22 जानेवारीला सोडत निघेल, म्हणजे नगर विकास खातं ज्याचे मंत्री योगायोगाने एकनाथ शिंदेच आहेत. आता तिथं ते आरक्षण काढलं जाईल, त्याच्यानंतर मग ठरेल की कोणत्या दिवशी ती निवडणूक घ्यायची महापौर पदाची, ते सभागृहामध्ये ते ठरेल. ह्या साधारणतः एक आठवडाभरामध्ये त्या गोष्टी व्हाव्यात अशी अपेक्षा आहे महाराष्ट्राची. पण ते हे लावणार अगदी शेवटच्या महिन्यापर्यंत हे सगळं गोंधळ तो सगळा सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. मग आता गोंधळ घालायचाच कसंही करू, तर गोंधळ घालण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कोणीच हात धरू शकत नाही. एक घटना आठवा, चंदीगड महापौर निवडीची घटना. तिथं काय झालं होतं? तिथं हे झालं होतं की आपचे नगरसेवक, 8 नगरसेवक यांचं मतदान त्या भाजपचा जो अध्यक्ष होता त्या सभेपुरता, त्यांनी काय केलं की ते त्याच्यावर सरळ पेन फिरवला, ते मत बाद करून टाकलं. आणि तो व्हिडिओ सगळ्या भारताने पाहिला. सर्वोच्च न्यायालयाने अर्थातच त्याला ती लोकशाहीची क्रूर थट्टा आहे म्हणून ती सगळी अमान्य केलं. आणि ती भारतीय जनता पार्टीचा जो काही महापौर तिथं लादला, अशा पद्धतीने लादला गेला होता, त्याचे ते पद रद्द झालं. आता काल आपण एक चर्चा केलेली आहे या चॅनलवर. काय चर्चा केलेली की श्रीधर खोपकर 1989 मध्ये ज्याने दगा फटका केला होता ठाण्याच्या महापौर निवडणुकीमध्ये, आणि मग ते प्रकाश परांजपे त्यांना पराभव त्यांचा एक मताने झाला होता, तर त्यांना जो धडा शिकवला धर्मवीर आनंद दिघे यांनी, तो धडा म्हणजे काय, त्यांचा म्हणजे पूर्ण त्यांचा हत्या झाली होती.
आणि मग ते कोर्टामध्ये चाललं, टाडा वगैरे त्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला माहिती आहेत. त्याच्यातून नंतर जामीन मिळाला आनंद दिघेंना वगैरे, हे सगळ्यांना माहिती. आणि काँग्रेसनी ठरवलं होतं, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना त्याच्यामध्ये गुंतवायचं नाही आणि ते आपल्याला कोणत्याही अर्थाने परवडणार नाही. जे काही घडलेलं आहे ते स्थानिक पातळीवर घडलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेसनी त्यावेळेला शहाणपणा दाखवला. आणि आता जसं संजय राऊत आरोप करतात की गद्दार किंवा भारतीय जनता पार्टीचा महापौर झाला तर mumbai शोक सागरामध्ये बुडेल, अर्थात हे त्यांचं राजकीय आहे. परंतु eknathshinde यांनी आम्हाला आता गद्दार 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 जे तुम्ही म्हणताय तर तसं नाही, लोकांनी आम्हाला कसं स्वीकारलेलं आहे. अगदी अलीकडचं ते उदाहरण देतात, नगर परिषद निवडणुकीमध्ये काय लोकांनी केलेलं आहे, आम्ही 2 क्रमांकाचा पक्ष ठरलेलो आहे, तुमचं काय झालेलं आहे, हे सगळं जे बोलतात आणि ती वस्तुस्थिती आहे. eknathshinde यांचं संघटन कौशल्य आणि त्यांचं ते काय मनी पॉवर वगैरे काय असेल ते त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे, हे नाकारून चालणारच नाही. मग आता जर uddhavthackeray rajthackeray एकत्र येणार आहेत, एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेले आहेत, आणि मग आपलं काय होणार? खरी shivsena कुणाची? काय झालेलं आहे मधल्या काळामधले सगळे प्रचार आणि हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या नगरसेवकांना जर असं वाटलं की आपल्याला गद्दारीचा शिक्का नकोय तर ते फुटू शकतात. दुसरं, भारतीय जनता पार्टीच आपल्या नगरसेवकांना पळून नेऊ शकते, ही भीती. आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की ते प्रशिक्षणाच्या नावाखाली ते सगळं कार्यक्रम सुरू केला. आणि मग जसं अंगावर यायला लागला अनेक गोष्टी आल्या की आपण ती ढाल पुढे करतोय जनशताब्दी वर्षानिमित्तची, त्याच्यानंतर अनेक म्हणजे अमित शहांकडे आपण जाऊन बसतोय, ही शहा सेना आहे, अमुक आहे, महाशक्ती आहे, आणि ते त्याच्यात चूक पण नाही आहे ना, कारण amitshah आपल्या मागं म्हणजे चट्टान की तडक खडे आहे असं ते स्वतःही म्हणलेले आहेत, त्याच्यामुळे काही चिंता नाही आपल्याला. परंतु आता तो शिक्का आपल्याला असह्य झालेला आहे आणि आपली चिथू व्हायला लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आपण निवडणुकीमधलं यश मिळवतोय उद्धव ठाकरे यांच्या तुलनेमध्ये, आता हे 29च आले, हा mumbai चा भाग सोडा, पण बाकीच्या गोष्टी लक्षात घ्या. ठाण्यामध्ये काय झालेलं आहे, उल्हासनगर, नवी mumbai, इतर महानगरपालिकांमध्ये काय झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगरला काय झालेलं आहे, सगळं बघा.
तर आपण ते यश टिकवणं आणि आपले जे काय आपले सत्तेमध्ये आपला जो वाटा आहे तो वाटा शाबूत ठेवून 2029च्या दिशेने जाणं. म्हणजे बघा, ajitpawar यांनी जसं सगळी तडजोड, मला हेच खातं द्या तेच खातं द्या, फलानं वगैरे रुसून बसणं वगैरे असं काही केलं नाही आणि ते गोडी गुलाबीने आपले सत्तेमध्ये राहिले सुरुवातीला. आता ते पुण्याचा गोंधळ वगैरे तो नंतर बोलू आपण. तर ते तसंच राजकीय शहाणपण जे आहे ते आता eknathshinde हे दाखवतील याची अधिक शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचे जे कारण आहेत ते आपण इथं सांगितलेले आहेत की काय गद्दारी कशा प्रकारचं ते सगळं होत आहे ते आपण बोललेलं आहे. तर याच्यावरून असं वाटतंय की eknathshinde यांनी जो हट्ट धरलेला आहे तो पूर्ण केला जाणार नाही. त्याच्यामुळे हे लक्षात आल्याने त्यांनी ते बॅकफूटवर गेलेले आहेत. आणि दुसरी एक शक्यता आपण जी बोलून दाखवलेली आहे याच चॅनलवर की एक वर्षापुरतं ते देऊ शकतात. हे जन्मशताब्दीचं जे वर्ष आहे तेव्हा ते देऊ शकतात याची देखील शक्यता नाकारता येत नाही. शेवटी बघा, रवींद्र चव्हाण, devendrafadnvis यांनी ज्यावेळेला लोटस ऑपरेशन सुरू केलं कल्याण डोंबिवली त्या सगळ्या परिसरामध्ये, मग तो वाद झाला. मग रवींद्र चव्हाणांना amitshah यांनी आदेश दिला, प्रत्यक्ष बोलून घेतलं की हे युती करा. मग तसंच काय amitshahनी केलं पुन्हा बोलून की करा, त्यांचं एक वर्षासाठी करा, तर ते ऐकावं लागेल. मग काही होऊ शकतं. आणि मग अनेक गोष्टी आहेत ज्या महत्वाच्या आहेत की बघा, आपण जर इतर राज्यांमध्ये तुलना केली, जसं उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये काय थेट महापौर निवडला जातो जनतेतून. आपल्याकडं नगराध्यक्ष जो थेट जनतेतून निवडून दिलेला आहे तसा महापौर देखील त्या राज्यांमध्ये येतो. आणि प्रत्येक राज्यामध्ये फरक आहे. कर्नाटकमध्ये आमदार खासदार सुद्धा महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात, ते मतदान करतात. तर ती असं एक आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये काय की जसं आता हे mumbai चा महापौर मग जेवढे नगरसेवक जमतात त्याच्यातून ती निवड केली जाईल आणि मग तो निवडला जाईल, असं हे वेगळं सगळं स्वरूप आहे. आणि मग याचा सगळा अभ्यास अर्थात कोणाचा जास्त आहे? राजकीय लोकांचा जास्त आहे. आणि त्याशिवाय ते काही ते एवढे पुढं जाऊ शकत नाही. आणि ती सत्ता राखण्यासाठी आणि mumbai चं जे महापौर पद आहे ते आता किती अर्थाने कशा प्रकारे महत्वाचं आहे हेही वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे आता ह्या येणाऱ्या दिवसांमध्ये काय घडतंय हे महाराष्ट्राला बघायचं आहे. आणि हा जो बिनपैशाचा तमाशा आहे ज्याच्यामध्ये कोट्यावधी रुपये टाकून या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत, तर तो महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आता महापौर पदाच्या निवडणुकीत नेमकं काय होतं हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.